चौथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषयकंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी आलेली आहे महाशिवरात्री. दरवर्षीच महाशिवरात्रीचं पर्व आपण सर्व शिवभक्त मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरं करतो. महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय तोडगे केले जातात. त्याचबरोबर महाशिवरात्रीचं व्रत देखील केलं जातं. तर महाशिवरात्रीचं व्रत हे कसं करायचं हे आपल्याला माहीत आहे. महाशिवरात्रीचं व्रत करताना कोणते नियम पाळले पाहिजे याची माहिती देखील आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचं व्रत नेमकं केव्हा सोडायचं, कसं सोडायचं, उपवास सोडण्यासाठी कोणता पदार्थ खायचा याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात खूप सारे सण उत्सव व्रतवैकल्ये साजरे केले जातात. त्यापैकीच एक महत्त्वाचा सण आणि व्रतवैकल्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस. महाशिवरात्रीचा हा जो उत्सव आहे तो दरवर्षी फेब्रुवारी एंडिंग ते मार्चची सुरुवात या दरम्यानच आपण साजरा करत असतो. तर हा जो उत्सव आहे हा उत्सव शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाची आपल्याला आठवण करून देत असतो. पौराणिक कथांनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीचा हा जो सण आहे तो आपण फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या 14व्या दिवशी दरवर्षी साजरा करतो. काही कथांनुसार या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता असा उल्लेख आढळतो. समुद्रमंथन झालं त्यावेळेस त्यातून जे हलाहल नावाचं विष निघालं तर ते महाशिवरात्रीच्या दिवशीच भगवान शिवशंकरांनी प्राशन केले होते आणि त्या विषामुळे जगाचा जो विनाश होणार होता त्या विनाशापासून भगवान शिवशंकरांनी जगाला विनाशापासून वाचवले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी बरेच लोक शिवमंदिरांमध्ये जाऊन खूप साऱ्या गोष्टींचं दान करत असतात, गरजू व्यक्तींना दान करत असतात. आपल्या हिंदू धर्मात दानाला खूप विशेष महत्त्व आहे. आपण जे काही दान करतो त्याच्या दुप्पटपटीने फळ आपल्याला मिळत असतं. संपूर्ण भक्तिभावाने आपण जर महाशिवरात्रीचं व्रत केलं, सर्व नियम पाळले, व्यवस्थित व्रत केलं तर मागील जन्मातील आपली जी काही पापं असतात ती नष्ट होतात. यापूर्वी आपल्याकडून जी काही चुकून पापं झालेली असतात ती नष्ट होतात आणि त्यासोबतच मोक्षप्राप्ती देखील होते. महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करण्याला देखील खूप महत्त्व आहे. जागरण केल्यामुळे आपल्या आध्यात्मिक बुद्धीत वाढ होते आणि व्रत केल्यामुळे शरीरासोबत मनाची देखील शुद्धी होते असं मानलं जातं. त्यामुळे सर्वांनीच महाशिवरात्रीचं व्रत नक्की केलं पाहिजे.
महाशिवरात्रीच्या व्रताला शक्यतो अळणी पदार्थ खाल्ले जातात, मिठाचा पदार्थांचा वापर महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये केला जात नाही. म्हणजे बिना मिठाचे पदार्थ खाऊन आपल्याला हे व्रत करायचं असतं. हवं असल्यास आपण सैंधव मिठाचा वापर महाशिवरात्रीच्या दिवशी अन्नपदार्थांमध्ये करू शकतो. तर महाशिवरात्रीचं व्रत कसं करायचं, या दिवशी काय खायचं काय नाही याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचं व्रत नेमकं केव्हा सोडायचं, कोणता पदार्थ खायचा याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर महाशिवरात्रीचं जे व्रत आहे ते आपल्याला दिवसभर आणि संपूर्ण रात्रभर करायचं असतं. तर बुधवारी महाशिवरात्र आहे, तर बुधवारच्या दिवशी दिवसभर आणि रात्री देखील हे व्रत करायचं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला महाशिवरात्रीचं व्रत सोडता येतं. मग महाशिवरात्रीचं व्रत सोडण्यासाठी आपल्याला कोणता पदार्थ खायचा आहे तेच आपण आता जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीचं व्रत सोडण्यासाठी काही भागांमध्ये गोडाचा पदार्थ बनवला जातो. काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य दाखवून तो दही भात खाऊन हा उपवास सोडला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास सोडू शकता. फक्त आपल्याला महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. मग तुम्हाला जर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असेल तर महाशिवरात्रीची पूजा जर तुम्ही घरी मांडलेली असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर अळणी भात आणि त्यावरती दही टाकून साखर टाकून तो नैवेद्य त्या पूजेला दाखवायचा. उत्तर पूजा आटोपून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही सकाळीच हा उपवास सोडून घ्यायचा आहे. 12च्या आतच आपण उपवास सोडून घ्यायचा. बऱ्याच घरी गोडाचा पदार्थ पुरणपोळी किंवा वरण भात, भाजीपोळी असे पदार्थ बनवून उपवास सोडले जातात. तर काही हरकत नाही, तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास सोडू शकता. समजा तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे पण तुम्ही घरी पूजा मांडलेली नाही, तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, तर महाशिवरात्रीची पूजा करण्यासाठी तुम्ही ज्या मंदिरात गेले होता तिथे जाऊन तुम्ही नैवेद्य दाखवून त्यानंतर घरी येऊन उपवास सोडला तरी चालेल. किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शनासाठी तुम्ही खूप लांबच्या मंदिरात गेले होते, तिथे जाणं शक्य नाही, तर घरी आसपास जवळ जे शिवमंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही नैवेद्य दाखवून त्यानंतर हा महाशिवरात्रीचा उपवास सोडू शकता. थोडक्यात तुम्ही जी काही भाजी पोळी बनवलेली असेल त्यासोबत एखादा गोडाचा पदार्थ बनवून तोच नैवेद्य भगवान शिवशंकरांना दाखवायचा आणि त्यानंतर जो नैवेद्यात पदार्थ तुम्ही दाखवलेला आहे त्याच पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. महाशिवरात्रीचा उपवास सोडल्यानंतर जर कोणाला गुरुवारचा उपवास असेल तर त्यांनी तो उपवास धरू नका, कारण महाशिवरात्रीचं व्रत केल्यानंतर जर समजा कोणी कोणी गुरुवारचं व्रत केलेलं असेल, साईबाबाचं असेल किंवा कायमस्वरूपी गुरुवारचं व्रत कोणी करत असेल तर त्यांनी त्या दिवशी ते व्रत करू नका, संध्याकाळी तो उपवास करू शकता. कारण महाशिवरात्रीचं व्रत न सोडता तुम्ही जर डायरेक्ट गुरुवारचा उपवास केला तर तुम्हाला महाशिवरात्रीचं व्रत लागू होणार नाही. महाशिवरात्रीचं व्रत केल्याचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. तुमचं कोणतंही फळ तुम्हाला महाशिवरात्रीच्या व्रताचं मिळणार नाही. मग हवं तर तुम्ही असं करू शकता, महाशिवरात्रीच्या उपवासाला वरई म्हणजे भगर चालत नाही. मग भगर खाऊन वरईचे तुम्ही धिरडे वगैरे बनवून ते खाल्ले तर तुमचा महाशिवरात्रीचं व्रत सुटेल आणि तुमचा गुरुवारचा उपवास लागू होईल. अर्थात तुमच्या त्या गुरुवारच्या उपवासाला भगर चालत असेल तरच तुम्ही हा प्रयोग करू शकता, नाहीतर त्या दिवशी उपवास सोडून द्या, संध्याकाळी उपवास पकडा किंवा एखादा गुरुवार कायमस्वरूपीचेच गुरुवारचा उपवास असेल तर एखादा गुरुवार सुटला तरीही काही हरकत नाही. म्हणजे तुम्हाला अशक्तपणाही जाणवणार नाही, उपवासाचा त्रास पण होणार नाही आणि तुम्हाला महाशिवरात्रीच्या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला अनेक उपाय करता येतात. जर कोणाचं लग्न जमत नसेल, कोणात विवाहात अडचणी असतील, म्हणजे नवरा बायकोंचं जमत नसेल तर त्यांनी देखील महाशिवरात्रीच्या दिवशी उपाय करायला विसरू नका. अनेक प्रभावी उपाय आहेत, ते तुम्ही करू शकता. ज्यांच्या विवाहात अडचणी येतात त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांसोबत माता पार्वतीची पूजा केली, माता पार्वतीला शृंगार साहित्य अर्पण केलं तर नक्कीच वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. त्याचबरोबर ज्यांचं कोणाचं लग्न जमत नसेल त्यांनी शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण, एक दिवसीय पारायण केलं तर नक्कीच मनासारखा जोडीदार मिळेल. असे अनेक उपाय आहेत की जे आपण महाशिवरात्रीच्या दिवशी करू शकतो. तर असे उपाय सांगणारे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेले आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघून उपाय केले तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो अशीच मी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्याकडे प्रार्थना करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचं व्रत हे कसं करायचं, त्याचबरोबर महाशिवरात्रीचं व्रत कसं करायचं हे बघितलंच, पण त्यासोबतच महाशिवरात्रीचा उपवास नेमका कधी सोडायचा असतो, महाशिवरात्रीच्या दिवशी सोडायचा की दुसऱ्या दिवशी सोडायचा, उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी कोणता विशेष पदार्थ खाल्ला जातो का, तर तो पदार्थ कोणता हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.